मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा बऱ्याच कामाच्या संदर्भाने आपण निर्णय घेतो आणि निर्णय घेतल्यानंतर आपल्याला लक्षात येते की आपला निर्णय हा चुकलेला आहे. मग हेही आपण लक्षात घेतो, जर आपला निर्णय वेळोवेळी चुकतो आहे तर नक्कीच आपल्याला मार्गदर्शनाची आवश्यकता आहे किंवा आपण यामध्ये अगदी योग्यपणे निर्णय कशा पद्धतीने घेतला पाहिजे यावरही आपण विचार करतो. मग योग्य पद्धतीने निर्णय हा कसा घेतला जावा हा प्रश्न निर्माण होतो आणि त्यावर आपल्याला उपायसुद्धा हवा असतो. मित्रांनो, निर्णय घेणे ही उत्तमपणे आणि योग्य पद्धतीने बरोबर प्रक्रिया केव्हा राहू शकते? मित्रांनो, निर्णय घेण्यासाठी आपली मानसिक स्थिती, मनाची स्थिती ही खूप शांततेची हवी, ती विचलित असता कामा नये. जर आपले मन स्थिर नसले आणि आपण विचलित जर असलो, दुसरे विचार जर आपल्या मनामध्ये असतील तर नक्कीच आपण कुठल्याही समस्येसंदर्भामध्ये, कुठल्याही प्रश्नांसंदर्भामध्ये योग्य पद्धतीने निर्णय घेऊ शकणार नाही. आपला तो योग्यच निर्णय होणार नाही. घाईघाईने जर आपण निर्णय घेतला तर नक्कीच तो चुकण्याची शंभर टक्के खात्री असते. म्हणून निर्णय घेण्याची प्रक्रिया ही खूप शांततापूर्वक हवी, म्हणजेच समजून उमजून तो निर्णय घेतला जाईल आणि तो योग्यच निर्णय होईल. भावनेच्या आधारे लवकर घेतला जाणारा निर्णय हा चुकू शकतो. म्हणून मित्रांनो, निर्णय घेण्याची प्रक्रिया ही शांततेची प्रक्रियाच हवी, म्हणजे योग्य निर्णय आपल्या जीवनामध्ये कुठल्याही गोष्टीच्या संदर्भाने आपण घेऊ शकतो. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.